तरी भक्ती सुख दुर्लभ त्या, कारण ज्ञानाला भक्तीची जोड असावी. भक्तीविण ज्ञान पंगू आहेत आणि ज्ञानाविण भक्ती अंध आहेत. ज्ञानाची पराकाष्ठा म्हणजे भक्ती आहेत आणि भक्तीची पराकाष्ठा म्हणजे ज्ञान आहेत. भक्ती ज्ञानाचा समन्वय वारकरी संप्रदायामध्ये आहे. ज्यांनी जीवनभर वारकरी संप्रदायाचा परमार्थ केला, आज ज्यांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने आपण इथं आहोत, साहेबराव पाटील जगताप जीवनभर वारकरी संप्रदायाचा परमार्थ त्यांनी केला. योगराज सद्गुरू गंगागिरी महाराज संन्यासी होते, परंतु वारकरी संप्रदायाचा परमार्थ केला. पंढरीची वारी केली, आळंदीची वारी, त्र्यंबकेश्वर पैठणची वारी करीत होते. परिपूर्ण अशा प्रकारे भक्तीचा आनंद जीवनामध्ये घेता यावा, तेच खरं जीवन आहे. तुका म्हणे भाग्य या नावे म्हणजे संसारी जन्मेचे याची लागी, यालाच भाग्य म्हणतात. आणि याच्याकरताच संसारामध्ये जन्माला यायचं असतं. जन्माला येण्याचा उद्देश काय? आणि हे ज्ञान जेव्हा होतं त्यावेळेला या ज्ञानरूपी अग्नीमध्ये स्थूल सूक्ष्म सर्व जळून जात. स्थूल सूक्ष्म कारण तीनही देह जळून जातात. तीन प्रकारचे देहशास्त्रात सांगितले आहेत. मृत्यू झाला म्हणजे स्थूल देह जळाला, पण सूक्ष्म देह शिल्लक आहे. या तीनही शरीराचा अनुभव दररोज घेतो आपण. जागृत अवस्थेमध्ये स्थूल देहाचा अनुभव घेतो, स्वप्नावस्थेमध्ये सूक्ष्म देहाचा अनुभव घेतो. स्वप्न पडलं, स्वप्नामध्ये गेला बद्रीनाथ केदारनाथला, मग इथं तीन बाय सहाच्या पलंगावर चादर पांघरून झोपलायत, मग ते बद्रीनाथला गेले ते शिरू कोणतो अनुभव घेतोय, डोळे बंद करून डोळे लावून चादर पांघरून झोपलाय तो, अनुभव बद्रीनाथचा घेतोय, मग ते अनुभव घेणार शरीर कोणतं? ते पण शरीर आहे. एकाला स्वप्न पडलं, स्वप्न इलेक्शन सुरू झालं, हा आमदार केला उभा राहिला, प्रचार जोरदार प्रचार झाला, निवडून पण आला अपक्ष, गेला मुंबईला. मुंबईला गेला आणि सरकार स्थापनाची वेळ आली आणि एका सीटापासून सरकार पळतंय. याला महत्व आलं ना, हा अपक्ष एकटाच, सरकार एका सीटावरून पळतंय. हा म्हणला जो मला मुख्यमंत्री तिकडे जाईल, आज सरकारचं स्थापन करावं लागणार आहे. झाला मुख्यमंत्री, काय योग त्याच्या, अपक्ष आला मुख्यमंत्री झाला, मंत्रिमंडळाचा विस्तार झाला.
कामकाज हातात घेतलं तेव्हा पत्नी हाक मारली, उठा, किती वेळ झोपताय, दिवसभर आलाय. डोळे उघडून पाहतो तर मोडक्या बाजीवर तुटक्या दोरीवर फाटक्या गोदीवर पडलेला. गावात सरपंच व्हायची लायकी नाही, स्वप्नामध्ये मुख्यमंत्री झाला. मग जे शरीर झोपले ते कोणतं, मुख्यमंत्री झाले शरीर कोणतं? सूक्ष्मदेह याचा अनुभव स्वप्नात घेतो आणि कारण देहाचा अनुभव सुषुप्ती अवस्थेमध्ये आपण घेतो. सुषुप्ती अवस्था, सुप्त अवस्था, गाढ निद्रा. गाढ निद्रेमध्ये स्वप्नही नाही, जागृतही नाही, कशाचंही भान नसतं. तो जागा झाल्यानंतर म्हणतो मला कशाचंही भान नव्हतं, मी आनंदाने झोपलो होतो. मग कशाचंही भान नव्हतं तर मग आनंदाचा अनुभव घेणार कोण? मी सुखाने झोपलो होतो, मग सुखाचा अनुभव घेणार कोण? ते सुद्धा एक शरीर आहे. स्थूल सूक्ष्म कारण तीन शरीर आहे. जागृत स्वप्न सुषुप्ती तीन अवस्था सांगितली. योग वासिष्ठामध्ये तशा सात अवस्था सांगितल्या बरं का. बीज जाग्रत, महाजाग्रत, जाग्रत, जाग्रत स्वप्न, स्वप्न, स्वप्न जाग्रत आणि सुषुप्ती, या सात अवस्था आहेत. याचं विवेचन करायला वेळ नाही आपल्याला, पुढं खाला येत. <laughs> म्हणून मी म्हणलं तर तुम्ही जर लेट जर गेलो तो कार्यक्रम करून आलो असतो आपण, चालते.